नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत ग्रंथालय आणि माहितीशास्त्र यामधील करिअरच्या संधी. तर ज्यांचं बीलिब झालेलं आहे, एमलिब झालेलं आहे, सेटनेट पासआउट झालेले आहे, त्याचबरोबर ग्रंथालय सर्टिफिकेट कोर्स म्हणजे LCC किंवा ज्यालाच आपण LTC असं म्हणतो, असा कोर्स झालेला आहे, अशा मित्रांसाठी कोणकोणत्या ग्रंथालय आणि माहितीशास्त्रामधील संधी उपलब्ध आहेत त्यांची माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर मग चला सुरू करूया ग्रंथालय आणि माहितीशास्त्र यामधील करिअरच्या संधी. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिला मुद्दा आहे केंद्रीय विद्यालय संघटन, ज्याला आपण KVS librarian भरती. बघा, प्रत्येक वर्ष 2 वर्षानंतर काय होत असतं, तर केंद्रीय विद्यालय संघटन यांच्यामार्फत जी केंद्रीय विद्यालय चालवले जातात त्यांच्या अंतर्गत ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये ग्रंथपाल पदांची भरती होत असते. तर त्या ग्रंथपाल पदांच्या भरतीसाठी आपण अर्ज करू शकतो. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे आहे NVS librarian, मग काय नवोदय विद्यालय संघटन. तर बघा, महाराष्ट्र शासन असेल किंवा पूर्ण भारतामधील ज्या ग्रामीण भागातील शहरी भागातील शाळा आहेत अशा शाळांमध्ये पाचवीमध्ये असताना नवोदय विद्यालयाची परीक्षा घेतली जाते आणि पाचवीमध्ये परीक्षा घेऊन इयत्ता 6वी ते 12वीसाठी या मुलांना CBSE पॅटर्ननुसार एक उच्च गुणवत्तेचं शिक्षण दिलं जातं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक नवोदयची शाळा असते. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा आहे EMRS म्हणजे एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल यांच्यामार्फत देखील ग्रंथपाल पदांची भरती होत असते. तर EMRS हा काय आहे, तर केंद्रीय जनजाती विभागामार्फत ज्या एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल चालवल्या जातात तर त्यांच्यामध्ये देखील ग्रंथपाल पदांची भरती होत असते. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे SSC librarian, म्हणजे केंद्राचा जो स्टाफ सिलेक्शन कमिशन विभाग आहे त्यामार्फत केंद्रीय ज्या विभाग आहेत काही प्रत्येक विभागामध्ये जी गरजेनुसार स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत काय केलं जातं, तर ग्रंथपाल पद किंवा तत्सम त्या विभागातील पदं भरलेली जातात. त्याच्यानंतर बघूया दुसरा मुद्दा आहे DMER, Directorate of Medical Education and Research यामधील ग्रंथपाल पदांची भरती. तर हा जो विभाग आहे तो आपला महाराष्ट्र शासनाचा वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभाग आहे आणि यांच्या अंतर्गत जी मेडिकल कॉलेज चालवली जातात त्यामधील ग्रंथपाल पदांची भरती या DMER भरती अंतर्गत केली जाते. तर अधूनमधून आपण बघत असतो की DMER ची भरती प्रक्रियेसंदर्भात जाहिराती प्रसिद्ध होत असतात. तर DMER मध्ये ग्रंथपाल, उपग्रंथपाल, त्याचबरोबर सहाय्यक ग्रंथपाल, ग्रंथालय सहाय्यक, ग्रंथालय परिचर अशा वेगवेगळ्या पदांसाठी भरती होत असते.
त्याच्यानंतर दुसरा महाराष्ट्र शासनाचा एक विभाग आहे तो म्हणजे आरोग्य विभाग. तर बघा, आरोग्य विभागामध्ये देखील अधूनमधून ग्रंथपाल आणि अभिलेखापाल ही दोन पदं महत्वाची आहेत. बघा, या पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध केली जात असते. तर बघा, बऱ्याच वेळा काय होतं की आरोग्य विभागामध्ये रेकॉर्ड कीपर म्हणजे ज्याला अभिलेखापाल म्हणतो अशा प्रकारच्या पदाकडे आपलं थोडंसं दुर्लक्ष होतं. का तर हे पद थोडंसं नावाने वेगळं आहे, परंतु आपल्याच क्वालिफिकेशननुसार म्हणजे ज्यांचं बिलीफ झालेलं आहे, एमलिफ झालेलं आहे असे विद्यार्थी अभिलेखापाल या पदासाठी अर्ज करू शकतात. कारण शैक्षणिक पात्रता जी आहे, व्यावसायिक पात्रता आपली जी बिलीफ आहे ती याला पात्र असते. त्याचबरोबर आरोग्य विभागामध्ये ग्रंथपाल या पदाची देखील भरती होत असते. त्याच्यानंतर दुसरा आहे मुद्दा शालेय ग्रंथपाल. आता बघा, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक शाळा आहेत, त्या शालेय शिक्षण विभागामार्फत त्याचबरोबर ज्या विविध संस्था आहेत त्या संस्थांमध्ये ग्रंथपाल पदांची जी भरती आहे ती होत असते. तर मग शालेय ग्रंथपालमध्ये बघा, ज्या महाराष्ट्र शासनाच्या अनुदानित शाळा आहेत तर त्या अनुदानित शाळांमध्ये काय होत असतं, तर अनुदानित शाळांमध्ये ज्या शाळेची विद्यार्थी संख्या 1000पेक्षा जास्त आहे अशा ठिकाणी एक पूर्णवेळ पद ग्रंथपालांचं मंजूर असतं. त्याचबरोबर 1000 विद्यार्थी संख्येपेक्षा जर कमी विद्यार्थी संख्या असेल तर त्या ठिकाणी अर्धवेळ ग्रंथपाल पदे मंजूर असतात. त्याच्यानंतर शालेय शिक्षण विभागाअंतर्गत ह्या अनुदानित शाळा सोडून अजून एक इंग्रजी माध्यमाच्या शाळा चालवल्या जातात. तर बघा, आता जसं जसं काळ बदलतोय तर इंग्रजी शाळांचं महत्त्व फार वाढलेलं आहे आणि या ठिकाणी अतिशय क्वालिफाईड चांगल्या पद्धतीचे शिक्षक भरती केले जातात. त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचारी देखील भरती केले जातात. तर त्यामध्ये मग आपला ज्यांना इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये ग्रंथपाल म्हणून नोकरी करायची आहे, ज्यांना आपलं करिअर घडवायचं आहे त्यांच्यासाठी मात्र थोडंसं काय आहे तर त्यांचं इंग्रजीवर प्रभुत्व असेल, थोडंसं त्यांचं इंग्रजी कम्युनिकेशन जर चांगलं असेल तर इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पगार ठरवला जाऊ शकतो. बघा, त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे याच्यानंतर कॉलेज ग्रंथपाल, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. तर बघा, महाराष्ट्रामध्ये असतील किंवा देशामध्ये असतील अनेक प्रकारची कॉलेजेस चालवली जातात. त्यामध्ये मग आर्ट असेल, science, commerce, engineering, law, pharmacy, medical अशा अनेक प्रकारची कॉलेजेस चालवली जातात. मग अशा कॉलेजमध्ये प्रत्येक कॉलेजमध्ये ग्रंथालय असतं आणि त्या ठिकाणी ग्रंथालय कर्मचाऱ्यांची भरती केली जात असते. कॉलेजमध्ये ग्रंथपाल म्हणून तुम्हाला नियुक्त होत असताना मुख्य ग्रंथपाल जर व्हायचं असेल तर तुम्हाला सेटनेट पास होणं गरजेचं आहे किंवा तुमच्याकडे PhD ही पात्रता असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कॉलेजमध्ये इतर ग्रंथपाल म्हणजे सहाय्यक ग्रंथपाल असेल, ग्रंथालय सहाय्यक असेल किंवा लायब्ररी क्लर्क किंवा ग्रंथालय परिचर असेल तर त्या ठिकाणी मात्र तुम्हाला सेटनेट परीक्षा पास होणं गरजेचं नाही. तुम्ही इतर पदानुसार तुम्हाला बीलिब एमलिब झालेला असलं तरी त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा अजून आहे तो म्हणजे म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा महानगरपालिकेतील ग्रंथपाल. बघा, बऱ्याच महानगरपालिकांमध्ये काय होत असतं तर ग्रंथालयांची स्थापना झालेली असते आणि त्या ग्रंथालयामध्ये व्यवस्थापन करण्यासाठी, त्यांचं मॅनेजमेंट करण्यासाठी काय केलं जातं तर ग्रंथालय कर्मचारी भरले जातात. तर मग बघा, आता आपण 2024-25 मध्ये विचार केला तर बघा, पनवेल महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, त्याचबरोबर मीरा भाईंदर महानगरपालिका अशा विविध महानगरपालिकांची जेव्हा जाहिरात आलेली आहे तर त्या जाहिरातीमध्ये अनेक प्रकारची पदं या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. तर मग अशा पद्धतीने आपण प्रत्येक पदानुसार त्या ठिकाणी वेतन श्रेणी, कामाचं स्वरूप वेगळं आहे. तर ज्यावेळेस आपण या प्रत्येक मुद्द्यानुसार आपण वेगळी एक स्वतंत्र माहिती पाहणार आहोत, त्याचे व्हिडिओ नंतर पुढे नक्कीच येणार आहे. तर त्या त्यावेळेस आपण त्यांची डिटेल माहिती आपण घेणार आहोत. तर बघा, यानंतर आहे सार्वजनिक ग्रंथालयातील ग्रंथपाल. बघा, महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय कायदा 1967 यानुसार महाराष्ट्रामध्ये अनेक संस्थांना ग्रंथालय स्थापन करण्याची परवानगी दिलेली आहे. त्याचबरोबर आपलं जे राजा राममोहन राय फाउंडेशन आहे ते आपल्याला सार्वजनिक ग्रंथालयांसाठी निधी उपलब्ध करून देत असतं. तर अशा ग्रंथालयांमध्ये देखील ग्रंथालय कर्मचारी भरले जातात. मग या ठिकाणी काय होतं तर अगदी जिल्ह्यापासून गाव पातळीपर्यंत ग्रंथालयांची साखळी तयार झालेली आहे. जिल्हा अ वर्ग असेल, ब वर्ग असेल, क वर्ग, त्याचबरोबर तालुका अ वर्ग, तालुका ब वर्ग, तालुका क वर्ग, त्याचबरोबर ग्रामीण भागात देखील ग्रंथालय स्थापन केलेली आहे. आणि अशा ग्रंथालयांमध्ये व्यवस्थापन करण्यासाठी ग्रंथपालांची, त्याचबरोबर त्यांना मदत करणाऱ्या इतर कर्मचाऱ्यांची भरती केली जात असते. त्याच्यानंतर यानंतर मुद्दा आहे महत्त्वाचा, तो म्हणजे विद्यापीठामधील ग्रंथपाल पदांची माहिती. बघा, आता प्रत्येक विद्यापीठामध्ये एक ग्रंथालय असतं आणि ग्रंथालय हे तर विद्यापीठाचं अगदी हृदय असल्यासारखं आहे. कारण ग्रंथालयामध्ये सर्व डिपार्टमेंटच्या संदर्भात अभ्यासक्रमाची पाठ्यपुस्तकं असतील, त्याचबरोबर जे रेफरन्स बुक आहेत तर ते त्या ठिकाणी असतात. मग विद्यापीठांमध्ये जे ग्रंथपाल भरती होतात तर विद्यापीठांमध्ये बघा, एक मुख्य ग्रंथपाल, त्याचबरोबर उपग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, त्याचबरोबर ग्रंथालय सहाय्यक, लायब्ररी क्लर्क, त्याचबरोबर ग्रंथालय परिचर अशा वेगवेगळ्या पदांची भरती होत असते. आणि प्रत्येक पदानुसार एक शैक्षणिक पात्रता आणि त्याचबरोबर त्यांचं असणारं मिळणारं वेतन हे वेगवेगळं असतं. तर या संदर्भात देखील आपण व्हिडिओ बनवणार आहोत आणि प्रत्येक पदानुसार शैक्षणिक पात्रता, त्यांना असणारं काम आणि त्यांना मिळणारा पगार या संदर्भात डिटेल व्हिडिओ आपण नंतर पुढच्या काही दिवसांमध्ये बनवणार आहोत. तर त्यावेळेस ते आपण माहिती घेऊया. त्याचबरोबर याच्यानंतरचा मुद्दा आहे केंद्र व राज्य शासनाच्या विविध संस्थांमधील ग्रंथपाल पदांची माहिती. बघा, आता केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल, तर यांच्या अनेक शैक्षणिक, सामाजिक संशोधन संस्था असतात आणि प्रत्येक संस्थेमध्ये एक ग्रंथालय असतं आणि या ग्रंथालयामध्ये त्या ग्रंथालयाचं व्यवस्थापन करण्यासाठी काय केलं जातं, तर ग्रंथालय कर्मचारी नियुक्त केले जातात. आता बघा, केंद्र शासनाच्या अनेक संस्था आहेत, अनेक विभाग आहेत. मग त्याचबरोबर IIT असतील, IIM असेल, त्याच्यानंतर NIT असतील, त्याच्यानंतर IISER असेल, अशा अनेक प्रकारच्या केंद्र शासनाच्या संस्था असतात आणि त्या संस्थांमध्ये जे ग्रंथालय असतात त्याचं व्यवस्थापन करण्यासाठी काय केलं जातं, तर या ठिकाणी ग्रंथालय कर्मचाऱ्यांची नेमणूक केलेली जात असते. त्याचबरोबर राज्य शासनाच्या विविध संस्था बघा, राज्य शासन प्रत्येक राज्यामध्ये राज्य शासनाच्या वेगवेगळ्या संस्था असतात. आता महाराष्ट्रामध्ये यशदा असेल, त्याचबरोबर TRT आहे, बार्टी आहे, त्या अशा प्रकारच्या ज्या संस्था आहेत. त्याचबरोबर केंद्र शासनाची देखील महाराष्ट्रामध्ये नॅशनल केमिकल लॅबोरेटरी असेल किंवा भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंडळ असेल, अशा प्रकारच्या अनेक संस्था आहेत की त्या ठिकाणी ग्रंथालय असतात आणि या ग्रंथालयांचं व्यवस्थापन करण्यासाठी ग्रंथपाल कर्मचाऱ्यांची नेमणूक केली जात असते. बघा, त्याच्यानंतर आहे MPSC मार्फत भरल्या जाणाऱ्या ग्रंथपाल पदांची माहिती. बघा, आता MPSC हा विषय तर स्पर्धा परीक्षा जे देणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा आहे आणि त्या मुलांना मग MPSC मार्फत कोणती पदं भरली जातात, तर यांची माहिती बघा. आता जिल्हा ग्रंथालय अधिकारी हे जे ग्रंथालय संचालनालय अंतर्गत हे जे पद आहे बघा, जिल्हा ग्रंथालय अधिकारी, त्याचबरोबर ग्रंथालय संचालक यांची भरती होत असते. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचे जे वेगवेगळे विभाग आहेत त्या वेगवेगळ्या विभागांमध्ये काही ग्रंथालय असतात, त्या ग्रंथालयांची भरती मग ते गट ब वर्ग असेल, गट क वर्ग असेल, अशा प्रकारची जी भरती आहे तर ती आपल्या MPSC मार्फत केली जात असते. त्याचबरोबर शासनाची जी वेगवेगळ्या प्रकारची जी कॉलेजेस आहेत, महाविद्यालय आहेत, शासकीय महाविद्यालय, अशा महाविद्यालयामध्ये काय केलं जातं, तर ग्रंथालयांची ग्रंथपालांची भरती करण्यासाठी MPSC मार्फत जाहिरात दिली जाते आणि त्यांची भरती केली जात असते. याच्यानंतर अजून एक मुद्दा आहे तो म्हणजे खाजगी क्षेत्रातील ग्रंथपाल म्हणून मिळणाऱ्या संधी. तर आता खाजगी क्षेत्रामध्ये अनेक संधी आपल्याला उपलब्ध आहेत. तर त्यामध्ये बघा, रुग्णालय असतील, त्याचबरोबर काही कारागृह असतील, त्याचबरोबर काही वेगवेगळ्या प्रकारचे न्यायालय असतील, त्याचबरोबर बँका, विमा कंपन्या, अशा अनेक ज्या संस्था आहेत खाजगी, त्या संस्थांमध्ये ग्रंथालय असतात आणि त्यांचं व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला ग्रंथपाल पदांची किंवा तत्सम जी पदं आहेत त्यांची भरती होत असते. त्याचबरोबर आता ज्या प्रायव्हेट क्षेत्राचा आपण विचार करत आहोत, तर अशा क्षेत्रामध्ये तुमच्या स्किलनुसार अनेक प्रकारच्या नवीन डेटा अनालिस्ट असतील, त्याचबरोबर तुमचं कंटेंट मॅनेजमेंट करण्यासाठी काही तत्सम पदांची भरती देखील होत असते. आपल्याला त्यांचा शोध घेऊन त्यामध्ये आपल्याला करिअर करता येत असतं. तर बघा, या ठिकाणी आपण ग्रंथालय आणि माहितीशास्त्र यातील ज्यांचं शिक्षण झालेलं आहे BLib MLib यांच्यासाठी आपण कोणकोणतं करिअर या क्षेत्रात उपलब्ध आहे त्याची माहिती आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजूनही अनेक प्रकारचे क्षेत्र आहेत की त्या ठिकाणी ग्रंथपाल पदांची भरती होत असते. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर काही तुमच्या सूचना असतील तर त्या कळवा. धन्यवाद.